अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात रिक्वेस्टेड व्हिडिओ, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, आणि मी हा व्हिडिओ पहिल्यांदाच तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. बरेच व्हिडिओ दरवर्षी तुमच्यासोबत सा सादर करत असते आणि कदा कदाचित तो योग नाही आला आणि असं म्हणायला हरकत नाही की महाराजांनी ते पारायण माझ्याकडून घ्यायला बरेच वर्ष लागले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं आणि ते का करावं या संदर्भातली माहिती घेणार आहोत. बघा, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं प्रत्येकाला शक्य होतं असं नाही, कारण त्याचे काही नियम असतात जे संसारिक आपल्याला कधी कधी पाळणं शक्य होत नाही. आणि बऱ्याच स्वामी भक्तांना श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. सगळ्यात आधी दत्त महाराजांचा पहिला अवतार हे श्रीपाद श्रीवल्लभ आहे. दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज आहे. तिसरा अवतार श्री स्वामी समर्थ महाराज आहे. म्हणून भगवान दत्तात्रयांचा पहिला अवतार हे श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपाद श्रीवल्लभ असून आपल्याला त्यांच्या चरित्रामृत ग्रंथाचं पारायण करायचं असतं. तर हा तो ग्रंथ आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला हा ग्रंथ दाखवते. अतिशय सुंदर ज्ञानाचा सागर असलेला हा ग्रंथ आयुष्यात येऊन खरंच एकदा तरी वाचावा, म्हणजे खूप जिव्हाळ्याचा ग्रंथ झाला आहे हा माझा. तर आता ह्या ग्रंथाबद्दल सांगायला गेलं तर हा हा जो ग्रंथ आहे हा थोडासा म्हणजे आधी जो मूळ ग्रंथ आहे हा तामिळमध्ये आहे, जो शंकर भट यांनी लिहिलेला आहे आणि याचं मराठी अनुदान हा माझ्याकडे मराठी आहे, तर याचं मराठी अनुभा याचं मराठी अनुदान हे श्री हरिभाऊ निटुरकर म्हणजे भाऊ महाराज यांनी केलेलं आहे. आता ह्या ग्रंथाचं पारायण कसं करावं ते तुम्हाला सांगते. बघा, ह्या सप्ताहाच्या काळात तुम्ही करू शकता. गुरुचरित्रांचं थोडेसे नियम आहे, पण श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जास्त नियम नाही आहे. आता सगळ्यात आधी हे पारायण का करावं? लग्न जमत नाही आहे, संततीच्या अडचणी आहे, घरात मानसिक शारीरिक कष्ट असेल किंवा स्वतःचं घर व्हावं, आपली जी काही मनोकामना असेल ती पूर्णत्वाला जावी म्हणून आयुष्यात एकदा येऊन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पारायण करायचं. आणि खरं तर एकदा नाही, जो कोणी हा ग्रंथ वाचेल तो आयुष्यभर ह्या हे ग्रंथ वाचत राहील, एवढा हा आहे ना अक्षर सत्य ग्रंथ आहे. आता हा ग्रंथ माझ्याकडनं महाराजांनी तीनदा पठण करून घेतला, म्हणून मी तो अनुभव अनुभव येणं म्हणजे हा ग्रंथ मला खूप काही महाराजांनी द्यावं, खूप काही घबाडा द्यावं म्हणून मी तो केलाच नव्हता. पण हो, हे ग्रंथ वाचून खूप छान वाटलं. ज्ञानाचा सागर आहे, खूप विलक्षण. आणि खरं सांगू का, ह्या ग्रंथामध्ये याचं आणि गुरुचरित्र ग्रंथाचं मूळ आहे, एकमेकांशी संबंध आहे. जो कोणी हा ग्रंथ वाचेल त्याला ते समजेल. बघा, हा ग्रंथ अक्षर सत्य असून यातील प्रत्येक अक्षर हे शक्तियुक्त आहे. या ग्रंथाचे पारायण करणाऱ्या भक्तांना इहलोकी सुख भोगून अंती मोक्षप्राप्ती होईल असे श्रीपाद श्रीवल्लभ यांनी सांगितले आहे आणि याचा सर्व भक्तांना अनुभव सुद्धा आलेला आहे. खूप सुंदर असा ग्रंथ आहे. आयुष्यात खूप काही मिळावं म्हणून हे पारायण करू नका, फक्त आपलं ज्ञान वाढवावं आणि बस. तुम्ही फक्त मी म्हणेल तुम्ही पारायण करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि मला पण ह्या ग्रंथाचा अनुभव आले आलेला आहे. जेव्हा ते माझं जे काही आहे ते जेव्हा सत्यात उतरेल तर नक्कीच मी तुम तुमच्यासोबत ते शेअर करेल. आता हे अध्याय वाचायचा कसा ते तुम्हाला सांगते. बघा, इथे हे तुम्ही सात दिवसाचं पारायण करू शकता, तुम्ही नऊ दिवसाचं पारायण करू शकता. पारायणाचे नियम खूप जास्त सोपे आहे. बघा, सात दिवसाचं करा, नऊ दिवसाचं करा, तुम्ही अकरा दिवसाचं करू शकता. आणि मेन म्हणजे मी हे पारायण रोज तुम्ही एक एक अध्यायसुद्धा वाचू शकता. म्हणजे तुम्हाला जर साप्ताहिक करायचं असेल सात दिवसाचं तर तुम्ही करू शकता. बघा, इथे याच्यात सगळं दिलं आहे की प्रथम दिवस, दुसरा दिवस, कुठल्या दिवशी कुठले अध्याय पठण करायचे हे याच्यात सगळं दिलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते, जर सात दिवसाचं करायचं असेल तर काय करायचं, आणि जर तुम्ही महिनाभर फक्त एक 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 अध्याय, एक एक दोन दोन अध्याय जरी तुम्ही वाचला तर तुम्ही वाचू शकता. सात दिवसाचं करायचं तर तुम्हाला संकल्पयुक्त करायचं तर तुम्ही संकल्प करू शकता. संकल्प कसा करायचा ते सगळ्यांना माहिती आहे. मांडणी करावी लागते का? आता मी रोज एक एक अध्याय वाचायची म्हणजे मी मांडणी करत नव्हती. तुम्हाला केली तर अतिशय उत्तम, नाही केली तर फक्त पाटावर किंवा ग्रंथा म्हणजे चौरंग पाटावर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा असतो आणि ते पठण करायचं असतं. आता जर तुम्हाला मांडणी करायची असेल तर कसं करायचं, तर एक चौरंग घ्या, त्याच्यावर लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र तुम्ही अंथरा, त्याच्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचा फोटो असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा महाराजांची मूर्ती फोटो असेल तर तुम्ही तो ठेवायचा आहे. त्याच्याबरोबर गणपती बाप्पांची स्थापना करायची असते. आधी कलशाची स्थापना करा, प्रथम दीप प्रज्वलन करा, नंतर कलशाची स्थापना करा, नंतर गणपती बाप्पांची स्थापना करा, नंतर महाराजांची मूर्ती फोटो जी असेल ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. फळ ठेवायचं आहे, काही न नसेल तर खडी साखर ठेवा. हे सगळं झाल्यावर छानपैकी हा ग्रंथ ठेवायचा आणि वाचायला सुरुवात करायचा. आता हे तुम्हाला मी मांडणी करून म्हणजे सांगितली मी तुम्हाला थोडक्यात. आता नियम काय आहे, तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये कांदा लसूण वर्ज्य असतं. तर आता तुम्ही जर हे साप्ताहिक करणार असेल तर हे बघा, कांदा लसूण खाऊन ती तामसी वृत्ती होते आणि कुठलाही ग्रंथ तुम्ही जेव्हा पठण करत असता तेव्हा त्या सात्विकता असणं खूप महत्त्वाचं असतं. याच्यात कांदा लसूण वर्ज्य केलेला नाही आहे, म्हणजे तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण जर तुम्ही साप्ताहिक पारायण करणार असेल तर मी सांगेल की कांदा लसूण वर्ज्य करावं, पण तुम्ही नाही केलं तरी चालतं. पण तेवढं आपल्यात पण शरीर शुद्धीकरण, मानसिक तामसी वृत्ती असते, चिडचिडपणा, मन इकडे तिकडे भरकटणं, तर याच्यापेक्षा ते सात दिवस ते तुम्ही स्किप करू शकता, ज्यांना खायचं ते खाऊ शकता. आता गुरुचरित्र ग्रंथामध्ये तुम्ही सात दिवसात बघा, आता तुम्ही साप्ताहिक पारायण करणार असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं. याच्यात सांगितलं आहे की फक्त मांसाहार वर्ज्य असतो. कुठल्याही देवांच्या जेव्हा तुम्ही पारायण करत असाल अर्थात मांसाहार वर्ज्य असतं, परान्न वर्ज्य असतं. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, कारण बऱ्याच गुण बरेच दोष जे लागतात ना ते परान्नामुळेच आपल्याला लागत असतात, म्हणून परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. बाकी तुम्ही भाजी चपाती म्हणजे तुम्ही कांदा लसूण कुठली पण भाजी, भात डाळ साळ सगळं तुम्ही खाऊ शकता, याच्यात असे कुठलेच नियम नाही आहे. खरं तर श्रीपादश्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथामध्ये जर तुम्ही सात दिवसाचं करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करावं असं मी तरी तुम्हाला सांगेल. अर्थात साप्ताहिक करणार असेल तर याच्यात तो सुद्धा नियम नाही आहे, पण तुमची इच्छा असेल आणि मी सांगते की तुम्ही जर साप्ताहिक करणार असेल तर अर्थात ब्रह्मचर्याचं पालन करावं. आता मी रोज एक एक दोन दोन ह्या पद्धतीने अध्याय वाचायची, तर माझा कांदा ल कांदा लसूण मी खात होती, कारण ते काही साप्ताहिक नव नव्हतं. ब्रह्मचर्याचं पालन जो रोज तुम्ही एक एक दोन दोन अध्याय जर फक्त पठण करायचं, मग म्हणतो ना की आपल्या गुरूंचं ज्ञान आपल्याला मिळावं, त्यांच्या लीला, त्यांच्या बऱ्याच काही गोष्टी आहे याच्यात, प्रदोषाची माहिती आहे, शनिप्रदोष खूप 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 माहिती आहे याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजावं म्हणून मी फक्त ते वाचन करत होती. आणि खरंच रोज एक एक दोन दोन अध्याय वाचून सुद्धा दत्त महाराजांच्या कृपेने खूप चांगला मला त्याचा अनुभव आला. मी तुम्हाला सांगितलं की जसं मी तुम्हाला झालं तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर ते एक होतं की ह्या ग्रंथाचा अनुभव येतोच, यात काही शंका नाही. तर तेव्हा तुम्ही एक एक वाचणार असेल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं या पद्धतीने. बाकी कुठले नियम आहे तर बाकी याच्यामध्ये जास्त नाही आहे, फक्त काळं परिधान करायचं नाही आहे. बघा, वाचनाचा एक वेळ असावी, एक काळ असावा, ह्या ह्या वेळेत वाचावं. कुठलीही दत्तसेवा बारा ते साडेबारामध्ये करायची नाही. आता बघा, गुरुचरित्र ग्रंथाचं कसं असतं ना की तुम्हाला चारपर्यंतच वाचायचं आहे, पण असं नाही आहे. हा तुम्ही ग्रंथ अगदी संध्याकाळी वाचला तरी हरकत नाही. आता जर सात अध्याय बघा, प्रथम दिनी एक ते सहा आहे ना, एक ते सहा अध्याय असतात, मग तुम्ही तीन सकाळी वाचा, तीन संध्याकाळी वाचा, या पद्धतीने तुम्ही करू शकता. गुरुचरित्र ग्रंथाचं होतं की चारच्या आधी वाचायचं, याचं असं नाही आहे. अकरा बारा ते साडेबारा सोडून तुम्ही रेग्युलर कधी पण वाचू शकता. आता काय असतं ना, पारायण काळात एकच टाईम असावा, नाही तर मग आज सकाळी आणि उद्या पार रा रात्री असं नाही चालणार. तुम्हाला एका टायमालाच तर तुम्हाला एका टायमालाच हे सगळं पठण करायचं असतं. आता हे कधी पठण करायचं तुम्हाला मी सांगितलं, कसं पठण करायचं हे पण मी तुम्हाला सांगितलं. हा अतिशय दिव्य पवित्र ग्रंथ आहे, खूप सुंदर या ग्रंथाचे अनुभव आहे. श्रीपादश्रीवल्लभ हे तुम्हाला माहिती आहे की चित्रा नक्षत्रावर यांचा जन्म झालेला असतो आणि दर महिन्याला जेव्हाही चित्रा नक्षत्र येतो तेव्हा आपण आपल्या औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली बसून त्यांची सेवा करायची असते किंवा औदुंबर वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या असतात. चित्रा नक्षत्र महिन्यातून एकदाच येतं आणि मग ते कधी गुरुवारी येतं, कधी रविवारी येतं.
या पद्धतीने. आणि खरं सांगते, अनुभव घेतलेला आहे की चित्रा नक्षत्रावर जेव्हा तुम्ही औदुंबर प्रदक्षिणा घालता, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, जेव्हा तुम्ही हे नामस्मरण करत करता तर मनातल्या किती पण अवघड इच्छा असो तर त्या पूर्ण होतातच. तर नक्कीच तुम्ही सुद्धा कॅलेंडर चेक करायचं, चित्रा नक्षत्र कधी आहे ते बघायचं आणि तुम्ही पारायणाला म्हणजे तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तर हा ग्रंथ अतिशय सुंदर आहे. आता हा ग्रंथ तुम्हाला केंद्रात मिळणार नाही. हा ग्रंथ तुम्हाला आता मला तर एका ताईंनी पाठवलेला आहे, तर हा ग्रंथ मला इथे अवेलेबल झाला नव्हता. तुम्हाला जर कुठल्या धार्मिक दुकानात जिथे पुस्तकं मिळतात तिथे भेटला तर अतिशय उत्तम. हा ग्रंथ तुम्हालाच शोधायचा आहे, ऑनलाईन तुम्हाला कुठे पण मिळून जाईल. हा दिंडोरी प्रणित ग्रंथ नाही, दिंडोरी प्रणित सुद्धा ग्रंथ आहे, तो तर याच्यापेक्षा छोटा आहे, पण मी हाच ग्रंथ वाचलेला आहे, तो अजून वाचलेला नाही आहे. तर तुम्हाला तो घ्यायचा असेल तर तुम्ही जवळच्या केंद्रातूनच घ्या आणि हा असेल तर तुम्हाला तो ऑनलाईन मिळून जाईल. तर तो तुम्ही बघा तुम्हाला कुठे मिळतो, काय मिळतो, कारण मला पण आपल्या एका ताईंनेच पाठवला होता. आणि बघा, सकाळ संध्याकाळ तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांची आरती सुरू सुद्धा करू शकता. बघा, आपण कधी कधी ना दत्तधामला जातो, मग तुम्ही दत्तधाममध्ये गेल्यावर आपल्याला वाटत असतं की पारायण करावं. एक दिवसीय पारायण सुद्धा करू शकता, पण खरं सांगू का, एक दिवसीय पारायण ना फक्त वाचायचं म्हणून वाचायचं नाही, ते त्याला काहीच अर्थ नसतो. तुम्ही तीन दिवसात पण पारायण करू शकता. नुसतं ओळीवरनं असा बोट ठेवण्यात काहीच अर्थ नाही. प्रत्येक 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 एखादं वाक्य, प्र प्रत्येक ना अध्याय आपल्याला खूप काही सांगून जातं, खूप काही शिकवून जातं. तो ज्ञानाचा भंडारा आहे आणि आपल्यामध्ये सुद्धा परिवर्तन होतं. म्हणून सांगते की आवर्जून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं आणि हा ग्रंथ खूप दिव्य आहे. एवढ्या सगळ्या याची काही जास्त नियम अटी नाही आहे. मी तुम्हाला सांगितलं कांदा लसूण वर्ज्य तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करा, नाही केला तरीच चालेल, जास्त काही नाही आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही पारायण करावं, नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.